होणारा सामना हा फायनल बलाढ्य संघामध्ये दोन्ही तेवढ्याच ताकदीचे संघ आहेत. प्रशांत यांचा पहिला चेंडू प्रणवसाठी. सुंदर चेंडू कटवलाय आणि एक धाव मिळते साईबादेवी शिवगणवाडी ससाळे या संघाला. धावसंख्या होते 1. प्रणव अतिशय सुंदर आणि खणखणीत चौकार. प्रशांत त्यांचा पुढील चेंडू प्रणवसाठी. पंचांकडून वाईड बॉल चा इशारा. संघाची धावसंख्या होते 6. सुंदर चेंडू कटवलाय, चेंडू जातो एक धावांसाठी. अतिशय सुंदर फलंदाजी साईराज आणि प्रणव याची. पुन्हा एकदा सुंदर चेंडू कटवलाय, एक धाव मिळते साईबाई देवी शिवगणवाडी ससाळे या संघाला. सुंदर एक धाव मिळते शिवगणवाडी या संघाला. पुन्हा एकदा प्रशांत प्रणवसाठी पुढील चेंडू आणि अशा प्रकारे ते अतुल राजापूर तालुक्यामध्ये गाजलेले असे फलंदाज आणि गोलंदाज अतुल. खरोखर फायनलसाठी संघ दोन्ही सुद्धा त्याच ताकदीचे संघ. बघूया अतुल आपल्या संघासाठी काय करतोय कामगिरी. पुढील चेंडू अतुलचा साईराजसाठी. सुंदर चेंडू साईराजने कटवलाय, एक धाव मिळते शिवगणवाडी या संघाला. संघाची धावसंख्या होते 10, बिनबाद 10. प्रणव यासाठी पुढील चेंडू अतुलचा सुंदर चेंडू कटवलाय, पुन्हा एकदा एक धाव मिळते प्रणव याला. अतिशय सुंदर असं फलंदाजी करतोय प्रणव आणि साईराज. पुन्हा एकदा साईराज, बघूया आपल्या संघासाठी.
अतुल यांचा पुढील चेंडू. अतुल यांचा पुढील चेंडू साईराजसाठी. बघूया साईराज आपल्या संघासाठी काय करतायत. सुंदर चेंडू कटवलाय. एक धाव मिळते शिवगणवाडी या संघाला. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी माता पूर्वादेवी हातणकरवाडी या संघाकडून पाहायला मिळते. एक धाव मिळते शिवगणवाडी या संघाला. कशाळ असं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा साईराज. अतुल यांचा पुढील चेंडू साईराज यांच्यासाठी. सुंदर चेंडू कटवलाय. पुन्हा एकदा एक धावेवरती समाधान मानावं लागतंय साईराज यांना. संघाची धावसंख्या होते 15. बॉलर नेम किरण. षटक घेऊन आले ते किरण. सुंदर चेंडू कटवलाय. सुंदर असं क्षेत्ररक्षण. एका धावावरती समाधान मानावं लागतंय साईराज यांना. पुन्हा एकदा प्रणवसाठी मारा करणार किरण. बघूया प्रणव. सुंदर चेंडू, खणखणीत चौकार. सुंदर असा खणखणीत चौकार प्रणव यांच्या बॅटीतून. किरण यांचा पुढील चेंडू प्रणवसाठी. सुंदर चेंडू कटवलाय आणि गडी बाद. पहिला धक्का बसतोय शिवगणवाडी या संघाला. नवला देवी चषक 2025 खचाखच स्टेडियम फायनलचा हा सामना खेळवला जातोय. दोन्ही सुद्धा संघ त्याच ताकदीचे, सायबादेवी शिवगणवाडी वर्सेस माता पूर्वादेवी हातणकरवाडी. सुंदर चेंडू कटवलाय. सुंदर असं क्षेत्ररक्षण अतुल यांच्याकडून पाहायला मिळतंय.
संघाची धावसंख्या होते 21. किरण यांचा पुढील चेंडू, सुंदर चेंडू पटवलाय. सुंदर असं क्षेत्ररक्षण माता पूर्वादेवी हातणकरवाडी. तिसऱ्या षटकाअखेरचा शेवटचा चेंडू साईराज यांच्यासाठी. शेवटचं षटक माता पूर्वादेवी हातणकरवाडी यांच्याकडून घेऊन आले संकेत. संघाची धावसंख्या होते 23. साईराज सुंदर सुंदर चेंडू पटवलाय आणि एक धाव मिळते ससाळे या संघाला. संकेत, बॉलर नेम संकेत. पुढील चेंडू संकेतचा. अतिशय सुंदर फलंदाजी करतायत साईराज आणि नॉन स्ट्राईकला त्याचं नाव सांगायचंय श्रेयस. बघूया संकेत यांचा पुढील चेंडू साईराजसाठी आणि साईराज नाराज अवस्थेत परतताना अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे साईराज यांनी आपल्या संघासाठी. गडी बाद झालाय. पुढील चेंडू संकेत यांचा. संघाची धावसंख्या होते 25. सुंदर चेंडू पटवलाय आणि एक धाव मिळते ससाळे या संघाला. अतिशय सुंदर फलंदाजी करताना श्रेयस. संकेत यांचा पहिला पुढचा चेंडू. संघाची धावसंख्या होते 27.
पुढील चेंडू संकेत यांचा. एक धाव. सुंदर चेंडू कटवलाय. एक धाव मिळते हातणकरवाडी या संघाला. बॉलर नेम प्रणव अमोल. अमोल यांचा पुढील चेंडू अतुलसाठी. सुंदर चेंडू कटवलाय. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते 3. पुढील चेंडू. सुंदर गोलंदाजी. षटक संपलेलं आहे. षटक संपलेलं आहे.
एक बाउंड्री बसली का झाला गोव्याला. त्यांची पण एकच बसली ना.
दोन बसल्या.
हा, ते मग स्कोर कमी आला त्यांचा पण.
साईबाई देवी ससाळे शिवगणवाडी या संघाचं दुसरं षटक घेऊन येत आहेत ऋषिकेश ना,
डॉट बॉल गेले तरच फायदा आहे.
ऋषिकेश आणि सामना करतायत ते संकेत. ऋषिकेश यांचा पहिला चेंडू संकेत यांच्यासाठी. एक धावेवरती समाधान मानावं लागतंय संकेत यांना. संघाची धावसंख्या होते. सुंदर चेंडू कटवलाय. एक धाव मिळते पुन्हा एकदा.
8 दिवस आहे, बोलूच नको आता. खेळायचं जाऊ आता जायचं याच्यात बारक्या खेळाडूच जायचं आहे.
संघाची धावसंख्या 8.
नंतर तुला फोन करेन तेव्हा ये.
सुंदर क्षेत्ररक्षण मानावं लागेल. सुंदर क्षेत्ररक्षण साईबादेवी ससाळे या संघाकडून अतिशय सुंदर.
ऋषिकेश यांचा पुढील चेंडू अतुलसाठी आणि सुंदर असे क्षेत्ररक्षण. एक धाव मिळते हातणकरवाडी याला, या संघाला.
तो कोणाचे
आणि खणखणीत चौकार अखिल यांच्या बॅटेतून येतोय पहिला चौकार.
तिथेच काढला बरोबर हा? झाला गॅप निघाला.
आणि पंचांचा निर्णय, 6 चेंडू 12 चेंडू 11 धावा.
काय दोन्ही कॉर्नरला काढले बघितलं.
बघूया साईराज काय चमत्कार करतायत.
हा बस संपला होता. गेला गेला. संपला रे. 10 बॉल 7 हा.
पुढील चेंडू साईराज यांचा संकेतसाठी सुंदर चेंडू कटवलाय. एक धाव वरती समाधान मानावं लागतंय. एक धाव मिळते हातणकरवाडी या संघाला. पुन्हा एकदा एक धाव. संघाची धावसंख्या होते 24. सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते माता पूर्वादेवी हातणकरवाडी या संघाला.
का कॉर्नरलाच काढतो.
जिंकण्यासाठी फक्त 2 धावांची गरज. माता पूर्वादेवी हातणकरवाडी 6 चेंडूमध्ये 2 धावांची गरज. 5 चेंडूमध्ये 1 धावांची गरज जिंकण्यासाठी.
अतुल, तुमच्याकडून अपेक्षा आहे की बाउंड्रीची अपेक्षा आहे.
असेल हा, तुम्हाला असं वाटतं का कोणाला असं वाटतं की बेस्ट बॉलर आम्ही काढला आहे? तर आमचं नवीन वर्ष असल्यामुळे आम्ही हे काढलं. तर माता पूर्वादेवी आपण कर, त्याचं आहे किरण. त्याचं स्वागत करतील बेस्ट बॉलर किरण, 1111 रुपये आणि पाटणकरवाडी. बेस्ट बॅट्समॅन कोण? बरोबर, राईट. कोण बोलला? बेस्ट बॅट्समॅन अतुल. त्यांचं स्वागत करतील सचिन. 1111 रुपये आणि त्याच्या ट्रॉफी भेटणार आहे. आणि आता आहे आपला म्हणजे मालिकावीर. मालिकावीर असे सर्वांचं मन जिंकून चारही सामन्यामध्ये त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. असं तुम्हाला कोण वाटतं? कोण वाटतं? लवकर सांगा तुम्ही. असं आहे मालिकावीर. परत परत सांगा, परत सांगा. आता कोण बरोबर बोलला? आता कोण बोलला? साईराज. साईराज 2222 रुपये आणि पारितोषिक त्याचं स्वागत करतील बबन.
बबली पेट्रोल.
त्यांनी उत्कृष्ट अशी सर्व सामन्यामध्ये कामगिरी. तुला ट्रॉफी जिंकल्यानंतर कसं काय वाटतं?
मला ट्रॉफी जिंकल्यानंतर खूप आनंद होतोय, पण मला फक्त दुःख एवढाच वाटतोय की 8 फील्ड 9 फिल्डर असताना सुद्धा आज 7 फिल्डर खेळून ट्रॉफी जिंकलो.
धन्यवाद, तू चांगली प्रतिक्रिया दिली. याचं काय नाही, तुझे अश्रू आम्हाला अनावराले, आम्हाला पण समजलं, पण असं काय राग मानू नको. पुढच्या वर्षी तू नक्की ट्रॉफी घेशील. या आमचं.